हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे स्मशानातलं अपूर्ण नातं. एका पावसाळी रात्री लेखक अभिजित स्मशानाजवळच्या वाड्यात गेला. तिथे त्याला काळ्या साडीतील एक रहस्यमय मुलगी भेटली. तिच्या डोळ्यात दुःख होतं, पण बोलण्यात कोमलता होती. हळूहळू दोघं जवळ आले. अभिजित तिच्या प्रेमात हरवला. पण एके रात्री तिने सत्य सांगितलं, "मी जिवंत नाही, 2 वर्षांपूर्वी इथेच माझं दहन झालं. हे नातं अपूर्णच आहे." तिचं अस्तित्व धुक्यासारखं विरून गेलं. दुसऱ्या दिवशी समाधीवर अभिजितला एक चिठ्ठी सापडली. "धन्यवाद, तू मला प्रेमाची पूर्णता दिलीस. आता मी शांत आहे." अपूर्ण नात्यातूनही अभिजितला आयुष्यभराचं समाधान मिळालं.
कथा तुम्हाला पूर्ण बघायची असेल तर खालच्या त्रिकोणावर टच करा आणि व्हिडिओ संपूर्ण बघा. धन्यवाद.